मोहक अतिरूप तुझे, क्या बात है. इतका सुंदर असा हा माळशेज घाटातला नजारा, वा. अक्षरशः डोकं फुटलं त्याचं.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही एक टायटल तर पाहिलंच असेल आणि आपण आता रस्त्यावर ते म्हणजे चाललो आहोत पुन्हा एकदा Moto vlog करायला. जवळपास एक वर्षानंतर आपण निघालो आहोत Moto vlog करण्यासाठी माळशेजमध्ये आणि आज माझ्यासोबत आहे काजल. सो पुन्हा एकदा आम्ही दोघं निघालेलो आहोत एका भन्नाट निसर्गरम्य वातावरणात भटकंतीसाठी. आणि खूपदा म्हणजे बोलतात ना, विकेंडचे प्लॅन्स होतात की मुंबईपासून जवळपास कुठे जाण्यासारखे स्पॉट आहेत का, तर त्याच्यामधला एक स्पॉट आहे माळशेज. म्हणजे Maharashtra तल्या वन ऑफ the best व्ह्यूजमध्ये, म्हणजे पावसाळ्यामध्ये जावा नाही तर उन्हाळ्यात कधीही जा, बेस्ट व्ह्यूसाठी Malshej Ghat हा खूप प्रसिद्ध आहे. तर इथून आपण जाण्यासाठी कसं कसं जायचं, इथे काय काय बघण्याचे स्पॉट आहेत ते आपण आज पाहणार आहोत.
सो आता आपण आहोत ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती, पूर्व द्रुतगती मार्ग. खरं तर माळशेजमध्ये जाण्यासाठी आहे ना 3 ते 4 रोड आहेत. जर तुम्ही नवी मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्ही कोपरखैरणे, तुर्भे तशा मार्गे अंबरनाथ वगैरे करत तुम्ही येऊ शकता. आणि जर तुम्ही सेंट्रल किंवा वेस्टर्नला राहताय तर वाया तुम्ही कल्याण येऊ शकता. अंबरनाथ मार्गेसुद्धा तुम्ही जाऊ शकता. बट आज आम्ही जाणार आहोत कल्याण मार्गे. सो आता या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून आम्ही जाणार आहोत शहापूर, जो नाशिकचा रोड आहे त्या रोडला. गेल्याच आठवड्यामध्ये तिथे एक ॲक्सिडेंट झालं होतं, त्यामुळे बराच वेळ हा जो मुंबई नाशिक जो हायवे आहे तो बंद होता. पण आज वातावरण पण खुलं खुलं आहे, त्यामुळे आपण निघालो आहोत. जवळपास 9 वाजलेत आपल्याला आणि आपण जाणार आहोत भिवंडी फाटा कल्याण मार्गे माळशेज. मुंबईवरून जवळपास 120 ते 125 किलोमीटर आहे. आणि वातावरण खुलं खुलं आहे, पाऊस हवा पण आहे आणि पाऊस नको पण आहे, कारण की मी गोप्रोला वॉटरप्रूफ स्टिक लावलेली नाही आहे. सो पाऊस जर आला तर मग मला ब्लॉगिंग करता येणार नाही. व्ह्यूज आपण भन्नाट बघू शकतो, फक्त मला बोलता येणार नाही आहे. इथे उजव्या साईडला जो गिरिराज पर्वत दिसतोय ना, तिथेच आपला जो काय बोलतात आपण जे ट्रेनचे ब्लॉग्स बनवले, शंतनू अभ्यंकर, भारतीय रेल्वेचा सर्वेसर्वा, या गिरिराज पर्वतमध्ये राहतो. सकाळी लवकर निघाल्यामुळे आपल्याला ठाणे शहरामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्त ट्रॅफिक नाही मिळालं, त्यामुळे आपण फटफट फटफट आता आपण बाहेर पडूया. आणि आता आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवे मागे सोडत या नाशिक हायवेवरती प्रवेश करत आहोत. आल्यानंतर या राईट साईडला टाटा हाऊसिंगच्या बिल्डिंग दिसतात आणि या बिल्डिंगच्या पासून थोडंसं पुढे गेलं ना की ब्रिज खाली लेफ्टला ठेवा गाडी आणि राईट मारायचं आपल्याला ब्रिज खालून कल्याणच्या दिशेने. हा जो राईट आपण आता घेतोय हा सरळ जातो दुर्गडी किल्ल्याजवळ. ओ ओ ओ हे असं होऊ शकतं जर तुम्ही थोडीशी जरी गाडी चालवताना जर काळजी नाही घेतली तरी असं काहीतरी होऊ शकतं. इथं आता एक छोटासा ॲक्सिडेंट झालेला आहे. अक्षरशः डोकं फुटलं त्याचं. सॉरी, ही चित्र थोडीशी विचलित करू शकतात, पण खरंच मित्रांनो काळजी घ्या गाडी चालवताना, कारण की 2 मिनिटाची घाई खरंच आपला जीव पण आपण गमवू शकतो रस्त्यांवरती. आता कसं पावसाळ्याचं वातावरण आहे, त्यामुळे जितकं होईल तितकं सांभाळून गाडी चालवा. थोडं लेट गेलात, पोचलात कुठे पोचायचं तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानावरती तरी चालेल, थोडं लवकर निघा, घाई गडबड करू नका. आणि मुळात खूप सारे ॲक्सिडेंट मी असे पाहिलेले आहेत. आता गेल्याच आठवड्यामध्ये ऑफिसमधल्या एका मित्राच्या भावाचा ॲक्सिडेंट असं झालं, ऑफिसमधला राग घेऊन तो गाडी चालवत होता आणि ॲक्सिडेंट झालं. सो असं काही डोक्यामध्ये असताना प्लीज असं गाड्या चालवू नका, खूप रिस्की होऊन जातं. मग घरच्यांना ते भारी पडतं, आपल्याला भारी पडतं, कायमस्वरूपी अधुत्व येतं आपल्याला. आता आपण आलेलो आहोत उल्हास नदीच्या खाडीवरती आणि या बाजूला उजव्या बाजूला ही जी झाडं दिसत आहेत हा आहे दुर्गडी दुर्ग. या उल्हास खाडीवरती लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती केली होती आणि या गडाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे या उल्हास खाडीवरती होणाऱ्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी. सो या चौकामध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे, अश्वारूढ. इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे, नो राईट नो लेफ्ट. आता आपण आलेलो आहोत कल्याण शहरात, कल्याण शीळ रस्ता. आज आषाढी एकादशी असल्यामुळे टुवर्ड्स मुरबाडच्या दिशेने वाटचाल करतोय. जवळपास 25 किलोमीटरवरती मुरबाड आहे आणि इथून हा रस्ता एकदम सरळ सरळ आहे, स्ट्रेट माळशेजपर्यंत. सो इथेपर्यंत कसं यायचं हे जरी तुम्हाला समजलं तरी तुम्ही कंटिन्यू सरळ येऊ शकता, कारण की इथून एकदम स्ट्रेट स्ट्रेट आहे 70-80 किलोमीटर. निसर्ग हा भोवतीने खरंच खूप मस्त वाटतंय. आता थोड्या वेळात आपण मुरबाडमध्ये पोहोचू. इतकं जबरदस्त या Malshej घाटाचं रूप दिसतंय आपल्याला, विहंगम. वा, इथूनच पैसा वसूल. मस्त वाटतं एकदम धुकं आणि वरती वातावरण खूप जबरदस्त असणार आहे, कारण की इथूनच दिसतंय वरती धुकं पडले आहेत. पाऊस असेल मे बी, माळशेजमध्ये मोस्ट ऑफ पाऊस असतोच आणि आपल्याला पाऊस हवा आहे वरती. तुम्ही जर पुणे मार्गे येत असाल, जुन्नर मार्गे, तर येताना हा Ghat उतरावा लागतो टुवर्ड्स मुंबईच्या दिशेने येताना. आणि मुंबईवरून ठाण्यावरून जे आपण वरती जातो Malshej घाटामध्ये, तर हा Ghat चढावा लागतो. या घाटाच्या सुरुवातीला जसा Ghat चालू होतो त्याच्या आधी एक नाणेघाटाचा जो प्राचीन व्यापारी मार्ग आहे तो, म्हणजे आपण जर जुन्नर मार्गे गेलो, नाणेघाटातून जे खाली उतरतो तर या इथून वरती जाण्यासाठी नाणेघाटात रस्ता आहे त्या घाटामधूनच. आणि मस्त असं वातावरण झालं आहे. सकाळपासून एकच गाणं डोक्यामध्ये चाललं आहे की नाम तुझे घेता देवा होई समाधान, आणि खरंच समाधान वाटतंय. अशा Sahyadri मध्ये आपल्याला भटकंती आणि या Sahyadri मध्ये आपल्याला जन्म घ्यायला मिळाला, खरंच खूप ऑसम आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि गाडी चालवायला पण कंटाळा येत नाही आहे खरं तर, कारण की असं वातावरण असल्यामुळे हिरवा निसर्ग हा भोवतीने. खरं तर खूप दिवसानंतर असं मोटो ब्लॉगिंग, खूप म्हणजे जवळपास वर्षभरानंतरच आपण असा Moto vlog करतोय. आणि कसं असतं की खूपदा म्हणजे बऱ्याचदा मी Sahyadri मध्ये फिरतो त्याला बाईकमध्येच फिरतो, पण जर Moto vlog असेल, कॅमेरा असेल समोर आणि माईक असेल तर वा, मनातले भाव असं ओठांवरती येतात, नाहीतर मनातले भाव मनामध्येच राहून जातात. आता आम्ही इथे थोडा वेळ थांबतोय, कारण की वरती बघू शकता धुकं आहेत, त्यामुळे वरतून खालचा नजारा दिसू शकत नाही, म्हणून आपण खालतून वरचा नजारा पाहतोय. इथे मस्तपैकी असा छोटासा झरा वाहतोय आणि थोडंसं फोटोशूट करून आम्ही निघणार आहोत पुढे. खालून रस्ता जातो, हा जातो हरिश्चंद्र गडावरती. हा जो पॉईंट आहे बहावा पॉईंट, इथे छोटासा धबधबा आहे. ह्या आहे Malshej Ghat. छोटे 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 धबधबे असे प्रवाहित झालेत पावसामुळे. वा, इथे असे मस्तपैकी छोटे छोटे स्टॉल्स आहेत, तिथे तुम्ही मका मॅगी खाऊ शकता.
काय वातावरण झालंय, मोहक अतिरूप तुझे, क्या बात है. इतका सुंदर असा हा माळशेज घाटातला नजारा, वा. म्हणजे खाली गरम होत होतो, आता इथे थोडंसं वातावरण थंड झालेलं आहे. आणि हे धुके. तर थोडंसं पुढे आल्यानंतर हा आहे छत्री पॉइंट. इथे मस्त थांबूया आपण थोडा वेळ. तर या माकडांपासून थोडं सावध राहा.
मला चावलं होतं.
मस्तपैकी मॅगी खायची मजा घेतोय आणि मॅगीची मजा घेण्यासाठी साहेब आलेले आहेत आपले. तर इथं वरती आल्यानंतर पहिला स्पॉट लागतो हा छत्रीचा स्पॉट. इथं मस्तपैकी मॅगी वगैरे खाऊन मग आपण पुढे जाऊया. सो माळशेजमध्ये आले, थोडंसं वातावरण क्लिअर आहे, पाऊस नाही आहे, धुकं पण नाही आहेत, खालून थोडीशी धुकं दिसत होते. छत्री पॉईंट करून आता आपण पुढे जाऊया कार वॉश पॉईंटकडे आणि एक मंदिर आहे महादेवांचं, ते बघूया. या घाटामध्ये या इथे हे महादेवाचं मंदिर आणि शनिदेवाचं मंदिर आहे. महादेवांचं आणि शनिदेवाच्या मंदिराचं दर्शन करून आता पुढे जाऊया. या घाटामधला एकुलता एक जो बोगदा आहे तो बघणार आहोत आणि पुढे एक you spot आहे तो पण आपण पाहणार.
या पूर्ण Malshej घाटातला हा एकुलता एक असा बोगदा आहे की ज्या बोगद्यामधून वाहतूक केली जाते आणि येथे या बोगद्यांमध्ये खूप चांगला असा उपक्रम या लोकांनी राबवलेला आहे, पेंटिंग केलेली आहे. या बाजूला सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं एक पोर्ट्रेट काढलेलं आहे. या बाजूला शिवा काशीद, किल्ले विशाळगड आणि काही मावळे त्यांचं एक पोर्ट्रेट काढलेलं आहे. मस्तपैकी आता यू पॉईंटच्या इथे येऊन मस्त ड्रोन शॉट घेतलेत आपण. आणि मला इथे जास्त काही बोलायला मिळालं नाही कारण की या इथे गाणी चालू होती आणि त्यामुळे आपला कॉपीराईट आला असता. बट मस्तपैकी भन्नाट असा आपण टाईमलॅप्स घेतला, Drone shots घेतले आणि माझ्या मागचं वातावरण बघू शकता, आल्हाददायक एकदम असं वातावरण झालेलं आहे. कसं वाटतंय? बोल की काहीतरी. वैतागली ती. अरे 100-120 किलोमीटर बाईकवरती यायचं. या बघा इथे एक मस्तपैकी बाळाला घेऊन कसे बसले. खरं तर हे नैसर्गिक आदिवासामध्ये मोठे झाले तरच चांगलं आहे, यांना खायला देऊ नका तुम्ही, कारण की खायला दिलं की यांचं जे बोलतात ना की नैसर्गिक आदिवासामध्ये राहून शिकार करून खायची ती एक वृत्ती निघून जाते आणि माणसं दिसली की मग त्यांच्या मागे लागणार, त्यांच्या बॅगा ओढणार. त्यामुळे ह्याला जबाबदार आपणच आहोत.
व्ह्यू पॉईंट बघून झाल्यानंतर आता आपण निघालो आहोत पुढे डॅमला आणि MTDCचं जे हॉटेल आहे तिथे आपण जाणार आहोत. थोडंसं MTDCपासून पुढे आल्यानंतर हा असा रस्ता आहे. इथं मस्त असं तुम्हाला पावसाळ्यात आलं की भाताची शेती वगैरे असं बघायला मिळेल. हे लोक इथं असे रोप लावतात आणि समोर आहे पिंपळगाव जोगवा डॅम आणि इथं मस्तपैकी आम्ही असा ड्रोन शॉट घेणार आहोत आणि मस्तपैकी इथं फोटो काढणार आहोत. तर आता मस्तपैकी इथे भन्नाट असे ड्रोन शॉट घेतले, मस्त फोटो सेशन केलं आणि खाली थोडं माळशेजमध्ये गर्दी असते, या इथे कोण नाही आहे. इथे तुम्ही भात लावणी पण बघू शकता, पुढे डॅमचा पण मस्त आनंद घेऊ शकता. आणि आता हे भन्नाट ड्रोन शॉट आता मस्तपैकी काढलेत ना, त्याला जबरदस्त असं एडिट करतो. आणि आता आपण चाललो आहे पुन्हा एकदा खाली आणि आम्हाला Waterfall मध्ये आता भिजायचं आहे, कारण की पाऊस ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे, पाऊस कंटिन्यू नाही आहे, त्यामुळे बघू शकता मी भिजलो पण नाही आहे. सो चलो माझ्यासोबत चालू. तो अशा प्रकारे मस्तपैकी आपण असा धबधब्याचा आनंद घेतला. हा माळशेजचा व्हिडिओ मुंबईपासून माळशेज जवळ आहे. 1972मध्ये काहीतरी या Malshej Ghat ची रचना केली होती, हा Malshej Ghat बनवला होता. असे सुंदर सुंदर धबधबे आहेत. असं नाही की पावसाळ्यातच तुम्ही आलं पाहिजे, उन्हाळ्यात पण तुम्ही येऊ शकता. एक हिल स्टेशन आहे. तो मुंबईपासून 120 किलोमीटर आहे, पुण्यापासून पण एक 60-70 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मुरबाड तालुक्यामध्ये हा Malshej Ghat आहे. तो 3 जिल्ह्यांना प्रामुख्याने जोडतो, नगर, पुणे आणि ठाणे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.